ओमकार हत्तीनं तिसऱ्या दिवशी उगवे परिसरात हैदोस घातला कवाते ते के केळीसह अनेक दोन आणि चार चाकी वाहनांच ओमकारनं मोठ्या प्रमाणात नुकसान केल्याची माहिती समोर येत आहे <tell> पण ते काय केला जवळ जवळ रात्री अडीच ते हो प्रकार झालो सकलसून इल तो आणि त्यांनी एक्झॅक्ट काय केला जे सुयो आहोत जी सुलता म्हणजे जे, जे कवाथ्याचं तो एक ह्या कवा त्याची हे जाव ते सुयो काढून उडयले okay. सुयो काढत आता मेन प्रश्न कसो झालो तुम्ही कवा ते तसे राहत मरे काय अर्थ ना सुई गेली म्हणजे कवा तो सोप मेजर प्रश्न खंयचो कवात्याक जाल्ली पाच वर्सां पाच वर्साची मेहनत जाली परत आता हे इम्प्लिमेंट करप म्हणजे दुसरो कवाथो लावप म्हणजे परत फाटी पाच वर्स आणि आमची पांच वर्सं वाटतली म्हणजे मेहनत कश कोणी करप आणि आता भुरगे चढसे मेहनत करतले का एजुकेशन हो मुख्य प्रश्न आहात आणि दुसरे कसे आ हो विषय आता मदत करू जाई असं माझं कोणी सरकारन काय दिवस जाचेर काय हे ना आणि मला गरजय ना माझ्याक विचारशात झाले पण असे हे आणि कोणाचे नुकसान जाचे न जे करून जे गरीब शापत आहात उदरनिर्वाह हचेरच त्यांचे हे जाचे असे माझे ठाम मत मा आहात आणि सरकारन दिसता हेचे हत्तीचे हे करपाक ही एक उपाययोजना करूक जाई ना धुडगूस घालतलो आणि आता झाडाची हानी झाली भविष्यात माणसाची जर हानी झाली जाल्यार mm. हेच्या सारकें मगे आणि हें उरचो ना त्या लागून आनी आणि ह्या माध्यमांसून आणि तुमच्या पत्रकार आणि मिडियाच्या माध्यमांतसून माझी मागणी सरकारान बेगीतल्या बेगीन हेचेर फास्ट आणि आता आणि रावपाचा न्हू वाट बगपाची न्हू फास्ट एक न्यू किती तरी प्लॅनिंग इम्प्लिमेंट करून यंत्रणा हाडून ह्याचा व्यवस्थित बंदोबस्त करतो माझे असे म्हणणे ना काय तर हत्ती तो जनावरच ते पण त्याची योग्य रित्या हे जाऊकच जाई असे माझे ठाम मत आहात ओमकार मला दिसत राती सॉरी एका दोन येथे मोठ्या रात्री पळ ना ते आमच्या घरा फटल्यान येऊन आणि देवलो मध्ये आमचा उडलो पार्ट म्हणून वाळ उडलो तो क्रॉस करून येला आणि आमची केळी माडी येऊन उडयले आणि आम्हा गणपती विसरांची वाट असा त्याच्यानं तो, तो देवलो आणि उगव्या साईडन दुसरी वाट असा त्याच्यानं उभे बाहेर सरलो आणि उगव्या त्यांचे लोक लॉस करीत गेला तो, लो, तो। काल खंयच्या नेला असतो तामोशे सायटीसून म्हाका तोरशाच्या वयल्यान डोंगरातल्यान तो मसून रोडान नाले येलो असतो तसं तो ओके आणि फाटीत जी तुमची नुकसानी झाली ती किती दिले नुकसानी अजून काहीच ना अजून काहीच ना आता किती झाली असे अंदाज कोण अजून कोणाचे झाले इल्यात कोण कोण फॉरेस्ट फॉरेस्ट्रिकल्चर ओके आणि दिसता दिसतं सरकार ह्याचे बेगिन बेगीने ऍक्शन घेऊन कि तरी करत पावसा इतके जायना ते ह्या जाता लोकांनी ऑलरेडी घातलेले आहात मिरसांगांचे रोपटे भाताचे बियाणे पण आणि भाजी घातल्या चवळी बी घातलेली असा ती माझी एक रिक्वेस्ट आहे पर्सनल रिक्वेस्ट हा शेतकरी हा हात जोडून एक विनंती करता सरकार याचे बेगीतल्या बेगीन एक्शन घेऊन हत्तीची खैतरी सोय करची मना काय झाले एक रिक्वेस्ट असा आणि स्पेशली आमच्या डेप्युटी कलेक्टरांचे बेगीन सोल्युशन काढचे की त्यांना वडली आम्हाला शपथ सांगून गेला तो मला एक दिसता त्यांनी इमिजिएट एक्शन घेऊन फुटे आपण हे कर घेऊन